वेद, उपनिषद यामध्ये योगाविषयी खूप वेगवेगळं सुंदर असं वर्णन आलेलं आहे. उपनिषदांमधला प्राणाचा, प्राणशक्तीचं महत्त्व सांगणारा असा एक सुंदर shlok आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. प्राणस्येदं वशेत् सर्वं त्रिदिवे यत् प्रतिष्ठितं माते पुत्रान रक्षस्व श्रींश्च प्रज्ञांश्च विदेहिन इति. प्राण म्हणजे काय, तो कुठे कुठे आहे, त्याचं महत्त्व काय आहे, त्याची तुलना कशाशी केलेली आहे आणि तो प्राण आपल्यामध्ये आहे त्यामुळे कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्याला आपल्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत सोडून जात नाही याविषयी सुंदर वर्णन हे सगळं या उपनिषदातल्या या मंत्रामध्ये किंवा श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. प्राणशक्ती ही आपल्या प्रत्येक सजीवामध्ये आहे, पण ही प्राणशक्ती आणखी नक्की कुठे कुठे आहे असं म्हणण्यापेक्षा ती प्राणशक्ती सगळीकडे भरून आहे असं प्राणस्येदम वशेत सर्वम अशा शब्दात सांगितलेलं आहे. त्रिदिवे यत प्रतिष्ठितम. प्राचीन काळामध्ये तीन लोक असे सांगितले जायचे, भूलोक, पाताळलोक आणि स्वर्गलोक. तर अशा तीनही लोकांमध्ये ही प्राणशक्ती ही प्रतिष्ठित आहे, म्हणजेच थोडक्यात ती सगळीकडेच आहे, कुठे नाही असं नाही. त्यामुळे प्राणस्येदम वशेत सर्वम त्रिदिवे यत प्रतिष्ठितम. आणि मग असं म्हटलंय की आपली आई जसं आपल्या बाळावर अतिशय निरपेक्ष आणि मनापासून जीवापाड प्रेम करते, तसं हे प्राणा तू माझ्यावर प्रेम कर किंवा तू मला कधीही सोडून जाऊ नकोस, कारण तू माझ्या आत प्रतिष्ठित असल्यामुळे, तू माझ्या आत असल्यामुळे श्री आणि प्रज्ञा म्हणजे लौकिक अर्थाने श्री म्हणजे लक्ष्मी म्हणजे संपत्ती आणि प्रज्ञा म्हणजेच ज्याला आपण बौद्धिक संपत्ती म्हणजे आपलं ज्ञान भांडार किंवा आपल्या बुद्धीच्याही पलीकडचा असा प्रांत, म्हणजे आपली जी काही सामान्य माणसाची जी बुद्धी असते त्याच्याही पलीकडे अशा काही गोष्टी या योगाच्या साधनेमधून आपल्या लक्षात येऊ शकतात, त्याला प्रज्ञा असं म्हटलेलं आहे. त्यामुळे प्राणाची प्रार्थना अशी केलेली आहे की एखादी माता जशी पुत्राला सोडून जात नाही, अतिशय त्याच्यावर प्रेम करते आणि त्याचं रक्षण करते, तसं हे प्राणा तू माझं रक्षण कर आणि तू मला सोडून जाऊ नकोस, कारण तू माझ्या आत असल्यामुळेच मला श्री आणि प्रज्ञा म्हणजे लक्ष्मी आणि माझं बुद्धिवैभव किंवा बुद्धीच्याही पलीकडे असलेली माझी प्रज्ञा ही जागृत आहे. तसा प्राणायामाच्या आधी म्हटली जाणारी प्रार्थना म्हणूनही हा shlok म्हटला जातो आणि प्राणायामाचं महत्त्व काय आहे हे समजून घेण्यासाठी सुद्धा अभ्यासक याबद्दल समजून घेत असतात.